हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी दिग चॅनल वर स्वागत आहे मी तुम्हाला वर, रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार तर चला वेळ न घालवता आजचा व्हिडिओ मध्ये शिकूया इंग्रजी शब्द डायरी डायरीचा मराठी तर दैनंदिनी रोजनिशी किंवा नोंदवही होत आहे डायरीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया पहिला वाक्य आहे डोंट फॉरगेट टू राईट द डेट ऑफ दुअर डायरी दुसरा वाक्य आहे हिज डायरी वॉज नॉट पब्लिशाईम चौथा वाक्य आहे आय एन्जॉय रिडिंग ओल्ड डायरी फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला ला सबस्क्राईब like, करा थँक्यू